कर्करोग हा एक असा आजार आहे ज्याचे नाव ऐकताच अंगावर काटा येतो. या आजाराची ओळख आपल्या मनात इतकी खोलवर रुजली आहे की लोक त्याचा थेट मृत्यूशी संबंध जोडतात. वाईट जीवनशैली, खाण्याच्या बिघडत्या सवयी आणि सिगारेट, दारू, तंबाखू, गुटखा यासारख्या मादक पदार्थांचे सेवन लोकांना या प्राणघातक आजाराकडे ढकलत आहे. WHOच्या मते 2020मध्ये 1 कोटींहून अधिक लोकांचा कर्करोगामुळे मृत्यू झाला. आकडेवारीनुसार प्रत्येक सहा मृत्यूंपैकी एक कर्करोगामुळे होतो. घशाचा कर्करोग हा आजकाल तरुणांमध्ये वेगाने वाढणारा आजार बनत आहे. हा कर्करोग घशात किंवा टॉन्सिलमध्ये विकसित होतो. त्याच्या काही सामान्य लक्षणांबद्दल बोलायचे झाले तर त्यामुळे घसा खवखवणे, खोकला, अन्न गिळण्यास त्रास होणे, आवाजात कर्कशपणा आणि कानात दुखणे यांचा समावेश आहे. जर घशाच्या कर्करोगाची लक्षणे वेळेवर ओळखली गेली आणि ताबडतोब डॉक्टरांचा सल्ला घेतला तर हा आजार 100% बरा होऊ शकतो. या आजारात रुग्णाने सतर्क राहणे आणि धैर्य दाखवणे खूप महत्त्वाचे आहे. होमिओपॅथी डॉक्टर लोकेंद्र गौड यांच्या मते तोंडाचा कर्करोग सामान्यतः तोंडात, जिभेवर, समोरच्या भिंतीवर, श्लेष्मल त्वचेवर किंवा थायरॉईड ग्रंथीवर कुठेही होऊ शकतो. जर या आजाराची लक्षणे ओळखली गेली तर त्यावर सहज उपचार करता येतात. तोंडाच्या कर्करोगाची सुरुवातीची लक्षणे कशी ओळखायची हे तज्ज्ञांकडून जाणून घेऊया. घशाच्या कर्करोगाचे किती प्रकार आहेत? मेयो क्लिनिकनुसार घशाच्या कर्करोगाचे सहा प्रकार आहेत, जसे की नाकातील कर्करोग, जो नाकाच्या अगदी मागे सुरू होतो. 2. ऑरोफॅरिंजियल कर्करोग, जो तोंडाच्या अगदी मागे सुरू होतो. टॉन्सिलमधील कर्करोग हा याचाच एक भाग आहे. हायपोफॅरिंजियल कर्करोग घशाच्या खालच्या भागात होतो, जो अन्ननलिकेच्या वर असतो. 4. ग्लोटिक कर्करोग स्वरयंत्रापासून सुरू होतो. सुप्राग्लॉटिक कर्करोग स्वरयंत्राच्या वरच्या भागातून सुरू होतो, ज्यामध्ये रुग्ण अन्न गिळू शकत नाही. सबग्लॉटिक कर्करोग स्वरयंत्राच्या खालूनसुद्धा होतो.
घशाच्या कर्करोगाची लक्षणे. घशात अल्सर हे कर्करोगाचे लक्षण असू शकते. तज्ज्ञांच्या मते जर घशात अल्सर 21 दिवस किंवा त्याहून अधिक काळ राहिला तर तुम्ही ताबडतोब डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. 2. घशात बराच काळ काहीतरी अडकल्यासारखे वाटणे हे देखील घशाच्या कर्करोगाचे लक्षण आहे. अशा परिस्थितीत रुग्ण अन्न गिळताना त्याला खाण्यास आणि पिण्यास त्रास होतो. श्वास घेण्यास सतत त्रास होणे हे कर्करोगाचे लक्षण आहे. 3. कोणत्याही कारणाशिवाय घशातून रक्त येणे हे देखील घशाच्या कर्करोगाचे लक्षण असू शकते. जर गालाच्या आतील बाजूस पांढरे आणि लाल ठिपके दिसले तर ही कर्करोगाची लक्षणे असू शकतात. तोंडाचा कर्करोग दात आणि हिरड्यांमध्ये कुठेही सुरू होऊ शकतो. जर तोंडात काही दिवस समस्या राहिली तर ताबडतोब डॉक्टरांचा सल्ला घ्या. घशात बराच काळ कफ राहणे आणि आवाजात बदल होणे ही देखील कर्करोगाची लक्षणे असू शकतात. 5. कोणत्याही प्रकारच्या कर्करोगाच्या बाबतीत सर्वात आधी वजन कमी होते. वजन कमी होणे हे देखील कर्करोगाचे लक्षण आहे. कानात सतत वेदना होणे हे देखील घशाच्या कर्करोगाचे लक्षण असू शकते. मित्रांनो, आपण जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन बातमींच्या अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचू शकतील. धन्यवाद.